नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अंदरसूल येथील एक ग्रुपच्या वतीनं मंत्री छगन भुजबळ यांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या कार्यक्रमाचे निमंत्रण देण्यात आलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती नुकतीच संपन्न झाली असून गेल्या महिनाभर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी ही जयंती साजरी होत आहे. या पार्श्वभूमीवर अंदरसूल येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मित्र मंडळ तथा ए ग्रुप यांच्या वतीनं दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जयंती उत्सव साजरा करण्यात येणार असून त्यासाठी प्रतिमा पूजन करण्यासाठी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे येणार आहेत. त्यांचे निमंत्रण मंत्री छगन भुजबळ यांनी स्वीकारलं असून या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार असल्याची माहिती स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांनी दिली आहे. या प्रसंगी राधाकिसन आव्हाड, अंकुश सोळसे, संदीप सोळसे, नाना पोळ, संदीप खैरनार, बाबासाहेब सोळसे, संदीप ताठे, दत्तू सोळसे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त येवला तालुक्यातील अंदरसूल नगरीमधील एक ग्रुपचे सर्व पदाधिकारी या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना काल सं काल दुपारी सदिच्छा भेट घेऊन साहेबांची त्यांनी तारीख घेतलेली आहे आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी या सर्व कार्यकर्त्यांना आणि यामध्ये अंदरसूलचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राधाकिशन आप्पा सोनवणे, गोरखशेठ शेंद्रे, त्याचप्रमाणे मार्केटचे माजी सभापती किसन काका धनगे या सर्वांना घेऊन हे कार्यकर्ते आदरणीय भुजबळ साहेबांना भेटल्यानंतर साहेबांनी या संपूर्ण का या कार्यक्रमाला अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त अंदरसूल येथे होणाऱ्या कार्यक्रमाला संध्याकाळी सात वाजता उपस्थित राहणार असे साहेबांनी सांगितलेले आहे आणि साहेब या कार्यक्रमाला नक्कीच या ठिकाणी उपस्थित राहतील.
तालुक्याचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची काल आम्ही एक ग्रुपच्या माध्यमातून सकल मातंग समाजाने भेट घेतली. तर साहेब, आम्हाला अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आपली उपस्थिती पाहिजे. तरी साहेबांनी काल आमचं निवेदन घेऊन आम्हाला वेळ देण्याची सांगितले होते. आम्ही अंदरसुलला साहेबांनी आम्हाला नऊ तारखेची वेळ संध्याकाळी सात वाजे दिलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करणार आहे व साहेबांना आमच्या काही ज्या समाजाच्या अडीअडचणी आहे, काही समस्या आहे, ते साहेबांच्या कानावर घालणार आहे व त्या माध्यमातून आमच्या समाजाचं काही हित साधण्यासाठी आणि आमचं हित साहेबांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही साहेबांना त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा.
प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.